साड्यांच्या व गारमेंट मालाच्या आड होणारी गुटख्याची वाहतूक तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी रोखली असून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजनाळे नजीक लावण्यात आलेल्या चेकपोस्टजवळ गुटख्याच्या ट्रकवर कारवाई करण्यात आली आहे. ट्रकसह दहा लाख बासष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी हस्तगत करत मालेगावच्या दोघांना बेड्या ठोकल्या आहे. वाहिद आरिफ पिंजारी राहणार मालेगाव, शोएब खान मुजीब खान राहणार मालेगाव असे ताब्यात घेण्यात आलेल्या दोघा आरोपींचे नावे असून त्यांच्या विरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी सदरचा माल कुठून आणला व कुठे घेऊन चालले होते याचा अधिक तपास तालुका पोलीस करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वात तालुका पोलिसांच्या पथकाने केली आहे.
मी पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, धुळे तालुका पोलीस स्टेशन. काल चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अ, माननीय एस पी साहेब यांच्या आदेशाने आंतरजिल्हा चेक पोस्ट जे कार्यान्वित करण्यात आले आहे, त्यामध्ये अ, नाकाबंदी दरम्यान एक अ, संशयित ट्रक येणार आहे अशी आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती. त्या माहितीवरून आम्ही माननीय एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब तसेच S D P O Sonawane साहेब यांच्याशी आम्ही सदर ट्रकबाबत अ, माहिती अ, दिली. त्यानंतर त्यांनी आम्हाला अ, सूचना दिल्या. त्या सूचनेप्रमाणे आम्ही टीम डेप्यूट केली. त्या टीममध्ये पी एस आय गुट्टे, अ, पोलीस हवालदार कुणाल पाटील, पोलीस शिपाई विशाल पाटील, अ, कुणाल शिंगाणे, सांगळे व रवींद्र राजपूत अशी टीम नेमली. त्या टीमने सदर चेकपोस्टवर अ, नाकाबंदी दरम्यान संशयित जी गाडी अ, सुरतवरून मालेगावला चालली होती त्या गाडीला अ, अडवलं. अडवल्यानंतर सदर संशयित गाडीची तपासणी केली असता त्या ठिकाणी सुमारे चार लाख अ, सहा हजारचा गुटखा हा मिळून आला आहे. सदर गाडी अ, बाबत सखोल चौकशी चालू आहे. त्याबाबत अ, धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पी एस आय गुट्टे करत आहे. जास्तीत जास्त माहिती अपडेट करून सदर अ, माल कुठून आला, कुठे चालला होता याबाबत आम्ही परीक्षण करत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.